नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत बी एड अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील E D U four zero two अध्ययन आणि अध्यापन या पाठ्यपुस्तकाचे वाचन करूया. उपघटक पाच, अध्ययन प्रकार. अध्ययन ही एक संकीर्ण क्रिया आहे. अध्ययनासाठी वेगवेगळे घटक वेगवेगळ्या पद्धतीने कार्यरत होत असतात. उदाहरणार्थ, एखाद्या गोष्टीचे अध्ययन होताना आपण ते डोळ्याने पाहतो, कानाने ऐकतो, कधी चव घेतो, वास घेतो, स्पर्शाने जाणवतो. या सर्व गोष्टींचा अर्थ मेंदूच्या सहाय्याने लावतो. त्या घटकांना शब्दबद्ध करतो आणि त्यानंतर प्रतिसादात्मक वर्तन करतो. आपली समस्या सोडवतो. या सर्व क्रिया परस्परांशी संबंधित असतात तसे परावलंबी असतात. या क्रियांना संपूर्णपणे वेगळे ठेवून अध्ययन घडत नाही. तथापि अध्ययनाच्या शास्त्रीय अभ्यासासाठी मानसशास्त्रज्ञांनी त्यांचे वर्गीकरण केले आहे. त्यानुसार समस्या परिवार, शाब्दिक अध्ययन, कौशल्य अध्ययन असे त्यांचे प्रमुख प्रकार पडतात. व्यष्टी केंद्री अध्ययन प्रकारात एखादी केस म्हणून घटना, प्रसंग विद्यार्थ्यांसमोर मांडून त्यावर विश्लेषणात्मक विचार करण्यास प्रवृत्त केले जाते किंवा समस्येवर उपाय सुचविण्यास सांगितले जाते. माहिती प्र प्रक्रियाकरण या अध्ययन प्रकारात व्यक्ती व अध्ययन घटक त्यांच्यातील आंतरक्रियेचा परिणाम होऊन अध्ययन कसे घडते हे स्पष्ट होते. तर शब्दांना सुसंघटितपणे रचनाबद्ध करण्याची प्रक्रिया करून अध्ययन कसे घडते हे डेव्हिड आसुबेल यांच्या सिद्धांताद्वारे स्पष्ट होते.
धन्यवाद.
अध्ययन केवळ शाब्दिक किंवा मानसिक स्तरावरच होत नाही तर शारीरिक किंवा क्रियात्मक स्तरावरही होते. त्यामुळे एखादे कौशल्य प्राप्त करताना कृती कशा घडतात व त्या विशिष्ट कृतीत अध्ययन या स्वरूपात रूपांतर कसे होते हे कौशल्य अध्ययन या प्रकारानुसार स्पष्ट होते. या अध्ययन प्रकारांची माहिती पुढीलप्रमाणे आहे. एक. व्यष्टिकेंद्री अध्ययन. व्यष्टिकेंद्री अध्ययन या प्रकारात विद्यार्थ्यांचे अध्ययन होण्यासाठी केसचा आधार घेतला जातो, म्हणून या प्रकारास केस बेस्ड लर्न असे म्हणतात. या येथे केस या शब्दाचा अर्थ एखादी घटना किंवा प्रसंग असा घेतलेला आहे. एखादी समस्याग्रस्त परिस्थिती त्याचे वर्णन म्हणजेच केस असे गृहीत धरले गेले आहे. दूरशिक्षण व अनुदेशन विकसन यांच्या मते केस बेस्ड लर्निंगमध्ये वास्तवात आधारित संकीर्ण स्वरूपाच्या समस्या असलेले वर्णन, ज्या वर्णनामुळे वर्गात विद्यार्थ्यांमध्ये परस्पर चर्चा, परस्पर सहकार्य, गटचर्चा यात प्रत्यक्ष सहभाग घेऊन एखाद्या घटनेचा, प्रसंगाचा विश्लेषण केले जाते, त्यांच्यात आंतरक्रियेला चालना मिळते. वास्तव जीवनातील समस्याग्रस्त परिस्थिती हाताळण्याचे अध्ययन होते. हा अध्ययन प्रकार विद्यार्थी केंद्री आहे. विद्यार्थीच चर्चा किंवा अन्य साधनांद्वारे माहिती मिळवून घटनेचे विश्लेषण करतात. समस्या असेल तर ती सोडविण्यासाठी त्यांच्या पर्यायाचा निव विचार करतात. त्यातून त्यांना विश्लेषणात्मक विचार करण्यास प्रवृत्त केले जाते. हे या यष्टीकेंद्री अध्ययन प्रकारचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. या प्रकारात अध्ययनासाठी जो प्रसंग, जी घटना किंवा जी समस्या विद्यार्थ्यांसमोर सादर केली जाते त्याला केस असे म्हटले जाते. त्यामुळे अध्ययन सुलभतेसाठी केस शब्द त्या अर्थाने वापरला गेलेला आहे. केसचे स्वरूप. क्लाइड फ्रीमन हेरिड यांनी केस संदर्भातील अकरा मूलभूत नियम स्पष्ट केले आहेत. केस कशी असावी याबद्दल त्याद्वारे मार्गदर्शन मिळते, ज्यामुळे विद्यार्थ्यांचे विश्लेषणात्मक अध्ययन होण्यास मदत मिळते. ते नियम पुढीलप्रमाणे आहे. केसची मांड मांडणी मनोरंजक असावी. त्यातील माहिती वास्तवाशी जुळणारी असावी. त्यात आरंभ, मध्य, अंत्य असावा, पण अंत्य आधी सांगितला जाऊ नये. विद्यार्थ्यांनी चर्चा करूनच तो ठरवावा. विद्यार्थ्यांना अभिरुची वाटेल अशा विषयावर केस असावी. केसमध्ये अशा मुद्द्यांवर भर द्यावा ज्यामध्ये विद्यार्थ्यांना गोडी वाटेल, उत्सुकता वाटेल. केस फार जुन्या घटनांवर नसावी. या त्यांचा संबंध विद्यार्थ्यांच्या माहितीच्या किंवा तात्कालिक परिस्थितीशी, घटनांशी असावा. केसमध्ये जी व्यक् प्रमुख व्यक्तिरेखा असते तिच्यावर आधारित प्रसंग, घटना, समस्या असतात. तिच्याबद्दल विद्यार्थ्यांमध्ये तादात्म्य भावना निर्माण झाली पाहिजे. म्हणजे विद्यार्थी तिच्या समस्यांवर आपलेपणाची भावनेने पर्याय निवडण्याचा प्रयत्न करतील. केसमध्ये रोमांचक, गुंतवणूक ठेवणारे प्रसंग असावे. त्यातील व्यक्तिरेखा रेखाच्या व्यक्तिगत वैशिष्ट्यांचे वर्णन असावे, ज्याचा उपयोग विद्यार्थ्यांना विश्लेषणात्मक विचार करण्यासाठी किंवा समस्येवर उपाय शोधण्यासाठी होईल. पाचवा म्हणजे समस्येविषयी विवेचन करताना किंवा घटना प्रसंग सांगताना प्रत्येक म्हणजे केस सांगताना थोरांची वक्तव्ये, म्हणी यांचा वापर करावा. त्यामुळे केस नाट्यपूर्ण, जिवंत व विद्यार्थ्यांना ऐकण्यास चांगली होते. सहावा आहे, केस विद्यार्थ्यांच्या अनुभव विश्वातली असावी. सातवा, केस अध्यापनशास्त्रातील तात्विक भागाशी संबंधित असावी. आठवा, केस ऐकल्यानंतर विद्यार्थ्यांच्या मनात प्रदत्त उपस्थित व्हावेत. त्यांची मनस्थिती निर्णय घेण्याच्या बाबतीत थोडीशी द्विधा होणे आवश्यक आहे. त्याशिवाय ते विश्लेषणात्मक विचार करण्यास प्रवृत्त होणार नाही. नऊ, केसमध्ये माहितीचे विश्लेषण करणे किंवा समस्येवर उपाय शोधण्यासाठी निर्णय घेणे अत्यावश्यक असावे. दहा, केसच्या घटकांशी किंवा ज्या प्रकारच्या व्यक्तीशी संबंधित आहे त्या प्रकारच्या सर्वांना ती लागू होणारी असावी. अकरा, केसमधील माहिती पुरेशी सविस्तर असावी, पण इतकी सविस्तर नसावी जेणेकरून ती ऐकताना कंटाळवाणी होईल.
पण इतकीही त्रोटक नसावी जेणेकरून त्यातील तथ्ये मांडता येणार नाहीत. विद्यार्थ्यांचे अध्ययन व्हावे म्हणून व्य व्यष्टिकेंद्री अध्ययन प्रकारात जी केस विद्यार्थ्यांसमोर मांडली जाणार आहे ती ज्याप्रमाणे योग्य रीतीने मांडावी लागते त्याचप्रमाणे तिची मांडणी केल्यानंतर विद्या शिक्षकांना त्या संदर्भात पुढील प्रश्न उपस्थित करावे, जेणेकरून केसची उपयुक्तता किती प्रमाणात आहे, योग्य आहे याचे मूल्यमापन करता येईल. ते प्रश्न पुढीलप्रमाणे असावेत. एक. केस ज्या समस्येबाबत आहे ती समस्या किंवा घटना कशाबद्दल आहे? दोन. केसमध्ये अध्ययनाचे मूलभूत स्वरूपाचे मुद्दे कोणते आहेत, जे आहेत ते विद्यार्थी अध्ययन होण्यास उपयुक्त आहेत का? तीन. ही केस मला वर्गात विद्यार्थ्यांच्या अध्ययनासाठी वापरायची असल्यास त्यासाठी मला किती वेळ लागेल? त्या वेळेपैकी किती वेळ केस सांगण्यासाठी लागेल? किती वेळ चर्चेसाठी लागेल? विद्यार्थ्यांना जे अन्य माध्यमातून किंवा प्रयोगशाळेतून अन्य किंवा अन्य क्षेत्रातून माहिती गोळा करायची असल्यास त्यासाठी किती वेळ लागेल? केस माहितीमधील माहितीचा क्रम कसा असेल? त्याचे प्रमाण काय असेल? या सर्व गोष्टींचा विचार वर्गात केस करण्यापूर्वी करावा लागेल. हे अध्ययनाचे मुद्दे या केसमध्ये महत्त्वाचे आहेत का? ही केसमध्ये त्या ती त्या गुंता अनुषंगाने वापरू शकतो का? केसमध्ये सुधारणा करता येऊ शकते का? ही केस मी वेगळ्या पद्धतीने मांडू शकतो का? केसमधील उपस्थित समस्या किती प्रमाणात केले आहे? या केसमधून विद्यार्थी दखल घेतील, विचारात घेतील असे काही मुद्दे आहेत का? केसचा अंतिम निर्णय घेण्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत का, ज्यामुळे विद्यार्थी अनेक दृष्टिकोनातून समस्येचा मार्ग शोधू शकतील? संबंधित केसमधून शोधाचे किंवा संशोधनाचे नवीन क्षेत्र उपलब्ध हो होते का? या केसमधून विद्यार्थ्यांना काही नवीन विचार, नवीन निर्मिती, समस्या परिहारांची नवी दिशा, मार्ग मिळतो का? असे तर तो कोणता? माझ्याकडे उपलब्ध असलेल्या वेळेनुसार ही केस फार वेळखाऊ किंवा फार कमी वेळात सुटणारी आहे का? बारा म्हणजे संबंधित केस सोडविण्यासाठी कोणते अध्ययन साहित्य लागेल व ते सहज सा साध्य आहे का? केससंबंधी विविध अंगांनी विचार करून केस तयार केली जाते व ती वर्गात वापरली जाते. अशा प्रकारचे केसचे हे रेनॉल्ड्स यांनी एकोणीसशे ऐंशीमध्ये तीन प्रकारात वर्गीकरण केलेले आहे. केसचे प्रकार. एक. द्विधा परिस्थितीत निर्णय घेण्याची क्षमता वाढविणारे केस. या प्रकारात केसमध्ये जी मध्यवर्ती व्यक्तिरेषा असते. तिला काहीतरी ठोस निर्णय घ्यावाच लागतो अशी नाट्यपूर्ण परिस्थिती निर्माण केलेली असते व ते निर्णय अध्ययनार्थी विद्यार्थ्यांना घेण्यासाठी विचार प्रवृत्त केले जाते. या केसचे स्वरूप पुढीलप्रमाणे असते. प्रस्तावनात्मक परिच्छेद. यात समस्या विशद करणारी सुरुवातीची माहिती असते. त्यानंतर मध्यवर्ती व्यक्तिरेखेसमोर किंवा ज्या व्यक्तीने निर्णय घे घ्यायचा आहे त्या व्यक्तीसमोर काहीतरी अडचण, समस्या आलेली असते. अशा द्विधा परिस्थितीत सांगितलेली असते. प्रसंगाची पार्श्वभूमी. प्रस्तावनात्मक परिच्छेदानंतर केसमधील परिस्थितीची पार्श्वभूमी सांगितली जाते. त्याद्वारे आता समस्याग्रस्त परिस्थिती का निर्माण झाली त्यांची कारणे विशद केलेली असतात. विवेचनात्मक म्हणजे नेगेटिव्ह सेशन नॅरेटिव्ह सेशन. या भागात नेमकी ही समस्या आत्ताच का उद्भवली किंवा आत्ताच का समोर आली याची तात्कालिक कारणे सांगितली जातात. सहाय्यभूत प्रणाली. केसशी संबंधित व समस्या सोडवण्यासाठी उपयुक्त ठरतील असे तक्ते, आलेख, कागदपत्रे किंवा अन्य माहिती सहाय्यभूत प्रणालीच्या स्वरूपात सांगितली जाते. ए दोन विश्लेषणात्मक केस. अशा के प्रकारच्या केस प्र विद्यार्थ्यांमध्ये विश्लेषणात्मक क्षमता वाढवण्याच्यासाठी वापरल्या जातात. यामध्ये निर्णय घेणारी मध्यवर्ती व्यक्तिरेखा नसते. त्या त्याऐवजी विद्यार्थ्यांनीच परिस्थितीची विश्लेषण करावे व तात्काळ निर्णय घ्यावे अशी पर माहिती प्रस्तुत केलेली असते. तीन वृत्तो इतिहास प पद्धती म्हणजे केस हिस्ट्री. यातील माहिती किंवा घटना भूतकाळात घडून गेलेली असते. त्यामुळे ती विद्यार्थ्याला माहीत असते. त्याबद्दल त्यांना फारशी उत्सुकता वाटत नाही. पण तरीही शास्त्रांच्या तत्वांचा त्यात अधिक प्रमाणावर आधार घेतलेला असतो व त्यानुसार नुकत्याच घडलेल्या प्रसंगाचा उल्लेख त्यात असतो. त्यानुसार समस्येतून मार्ग काढण्यास प्रवृत्त केले जाते. उदाहरणार्थ, एखादा चमत्कार घडला अशी अफवा पसरवली आहे तर त्यामागील वैज्ञानिक कारणे यांचा संबंध तात्कालिक घटनेशी जोडून नेमका मार्ग सुचविण्यासाठी प्रवृत्त केले जाते. व्यष्टिकेंद्रित अध्ययन प्रकारातील चर्चेचे महत्त्व. व्यष्टिकेंद्री अध्ययन प्रकाराचा महत्त्वाचा गाथा हा विद्यार्थ्यांमधील चर्चा आहे. कारण या चर्चेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये विश्लेषणात्मक दृष्टी प्राप्त होते. समस्येवर उपाय शोधण्याचे मार्ग सुचतात. त्यामुळे ही चर्चा कशा प्र पद्धतीने व्हावी व कशा प्रकारे होऊ नये याची माहिती घेणे आवश्यक ठरते. केस सादर केल्यानंतर चर्चेला सुरुवात होते. त्यावेळी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना चर्चेसाठी दिशादर्शकाचे काम करावे. चर्चेसाठी प्रोत्साहन द्यावे. विद्यार्थ्यांच्या विचारांना मुक्तपणे वाव द्यावा. त्यावर नियमांचे, अटींचे बंधन घालू नये. विश्लेषणासाठी विद्यार्थ्यांना प्रमुख भूमिका बजावण्यास सांगावे. आपणच विश्लेषण करू नये. त्यांच्या मतांना मुक्तपणे वाव देण्याची संधी द्यावी, पण त्यांना नेमकी देऊन बोलण्यास भाग पाडू नये.
धमकी देऊन बोलण्यास भाग पाडू नये. निर्णय सांगावयास असा दुराग्रह ठेवू नये किंवा आपला मला उपाय माहीत आहे, तुमच्यापैकी कोण तो ओळखतो ते मी ती पाहणार आहे अशी भूमिका घेऊ नये. चर्चेद्वारे विश्लेषण कौशल्य वाढीस लागावे. समस्येवर प पर्याय सुचविले जावेत व केवळ निष्फळ चर्चा होऊ नये अशी काळजी या अध्ययन प्रकारातील चर्चेच्या वेळी घेणे आवश्यक आहे. व्य व्यष्टिकेंद्री अध्ययन पद्धतीचे फायदे. एक. विद्यार्थ्यांना वास्तव परिस्थितीचे विश्लेषण करण्याची सवय होते. दोन. विद्यार्थ्यांना विश्लेषण तंत्राचे कौशल्य अवगत होते. तीन. विद्यार्थी नवीन मुद्दे उपस्थित करतात. चार. विद्यार्थ्यांच्या अनुभवाचा, ज्ञानाचा, बुद्धीचा वापर करून नवीन परिस्थितीचा अर्थ लावतात. पाच. स्वतः निष्कर्ष काढतात, समस्येवर उपाय सुचवितात. सहा. विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे ठोस स्वरूपाचे ज्ञान प्र मिळते. सात. चर्चेमुळे आपल्या सहकारी विद्यार्थ्यांशी सहयोगाची वृत्ती वाढते. संप्रेषण कौशल्य विकसित होते. विद्यार्थ्यांमध्ये तात्विक भागात शिकलेल्या गोष्टींचे प्रत्यक्ष व्यवहारात उपयोजन करण्याची क्षमता वाढते. त्यामुळे केसला नवीन अर्थ प्राप्त होतो. दहा. विद्यार्थी क्रियाशील राहतो. त्यांची अध्ययनातील अभिरुची वाढते. केसमधील समस्येत, प्रसंगात तो समरस होतो. अकरा. या पद्धतीमुळे विद्यार्थ्याला गटात अध्ययन करण्याची सवय होते. समूहात बोलण्याचे कौशल्य, धाडस प्राप्त होते. चिकित्सात्मक विचार करण्याची क्षमता वाढते. बारा. केस वास्तव परिस्थितीशी निगडीत असल्यामुळे अध्ययनाचा संबंध वास्तव परिस्थितीशी जोडला जातो व अध्ययन उपयुक्त ठरते. दुसरा मुद्दा आहे माहिती प्रक्रियाकरण. इसवी सन एकोणीसशे पन्नासच्या दशकात माहिती प्रक्रियाकरण यावर संशोधनास सुरुवात झाली. ज्या घटकांचे निरीक्षण करता येत नाही त्या घटकांचा शास्त्रीय पद्धतीने अभ्यास करता येतो. या विचारातून माहिती प्रक्रियाकरण उपपत्ती मांडली गेली. नॉरबर्ट वायनर संस्कृती विद्यार्थ्यांच्या संकल्पनेचा प्रभाव या उपपत्तीवर आहे. या उपपत्तीनुसार अध्ययनकर्ता आणि उद्दीपक यांच्या जेव्हा आंतरक्रिया होते तेव्हा अध्ययन घडते. ही आंतरक्रिया होताना अध्ययनकर्त्यांचे पूर्वज्ञान, त्यांची आवड, अभिवृत्ती, प्रेरण, वै बौद्धिक क्षमता तसेच त्यांची विचार करण्याची पद्धत याचा परिणाम आंतरक्रियेवर घडतो. अध्ययनकर्त्यांची मानसिक क्रिया, ज्या गोष्टीचे अध्ययन घडत असते तो विषय, त्या विषयाचे स्वरूप, मग ते लेखी असेल किंवा तोंडी किंवा कृतीयुक्त असेल, या गोष्टींचा परिणाम आंतरक्रियेवर होतो. पाठ्य घटक मू मूर्त आहे किंवा अमूर्त, संक्षिप्त आहे की विस्ताराने अधिक आहे, सुसंघटित आहे किंवा विस्कळीत इत्यादी घटकांचाही प्रभाव आंतरक्रियेवर होतो. हा घटक अध्ययन घटक दररोज अनुभवातून, वर्तमानपत्रातून, संगणकातून किंवा चित्रपटातूनही मनात येतो व त्यावर विचार सुरू होते. म्हणजेच माहिती प्रक्रियीकरण सुरू होते. प्रथम पंचेंद्रियांमार्फत येणाऱ्या माहितीचे ग्रहण होते, वर्गीकरण केले जाते, तुलना केली जाते, त्यातून ती माहिती अर्थपूर्ण बनते व त्यानंतर त्यावर प्रतिक्रिया दिली जाते. व्यक्तीला आधी माहीत असलेल्या माहितीचा परिणाम नवीन माहितीवर प्रक्रिया करताना होतो. व्यक्तीजवळ असलेल्या माहितीच्या साठ्यात मर्यादा असते. अध्ययनाच्या माहिती प्रक्रियाकरण नमुन्यात तीन प्रकारचे स्मृती स्मृतिसाठे असतात. एक. सांवेदनिक नोंद. दोन. लघुस्मृती. तीन. दीर्घस्मृती. सांवेदनिक नोंद म्हणजे बाह्य परिस्थितीत उद्दीपकाविषयी माहितीविषयी पंचेंद्रियाद्वारे घेतली जाणारी प्राथमिक नोंद म्हणजे सांवेदनिक नोंद होय. ही माहिती एक ते शंभर एक ते चार से सेकंद एवढ्या अल्पावधीपर्यंतच जतन केली जाते. त्या कालावधीत त्या माहितीवर प्रक्रिया केली जाते. म्हणजेच ती माहिती कोणत्या वेदन प्रकारची आहे, स्मृती, प्रतिमा, गंध, चव यापैकी कोणती आहे, ती आपल्या गरजेची आहे किंवा नाही, ही सर्व प्रक्रिया सांवेदनिक नोंद या स्तरावर केली जाते. लघुस्त लघुस्मृती एखाद्या गोष्टीची सांवेदनिक नोंद झाल्यानंतर जेव्हा त्याकडे अवधान खेचले जाते व माहिती लघुस्मृती साठ्यात साठवली जाते. एखाद्या गोष्टीचा अनुभव घेतल्यानंतर किंवा एखादा पाठ्यांश वाचल्यानंतर, ऐकल्यानंतर ते अध्ययन साहित्य तात्काळ आठवून सांगण्याच्या प्रक्रियेला लघुस्मृती असे म्हणतात. यात आलेली माहिती पंधरा ते वीस सेकंदापर्यंतच टिकते. या माहितीवर प्रक्रियाकरण होत असताना व्यक्ती ती माहिती तात्पुरती लक्षात ठेवायची आहे किंवा त्यानंतर ती लक्षात ठेवायची आहे हे ठरवतो. उदाहरणार्थ, एखादा आपण एखाद्या बसस्टँडवर असे आहोत म्हणजे आणि दोन व्यक्तींचे उभे आहोत आणि दोन व्यक्तींचे संभाषण चालले आहे. ते संभाषण आपण ऐकतो आणि थोड्या वेळाने विसरून जातो. प्रत्येक व्यक्तीची लघुस्मृतिसाठा साठविण्याची क्षमता वेगवेगळी असते. लघुस्मृतीचा अल्पकालीन स्मृती असेही म्हणतात. मानसशास्त्रज्ञांनी या संदर्भात अनेक संशोधने केली. लघुस्मृतीतील माहिती संघटन व तिची अर्थपूर्णता यावर माहिती प्रक्रियाकरण अवलंबून असते.
तिसरा आहे दीर्घ स्मृती. ग्रहण केलेली माहिती तपशीलवार उजळणीमुळे लघुस्मृतीतून दीर्घस्मृतीत साठ्यात येते व तेथे कायमस्वरूपी स्थिरावते. ही मा स्थिरावलेली माहिती हवी तेव्हा साठ्या साठविण्याच्या प्रक्रियेला दीर्घस्मृती असे म्हणतात. दीर्घस्मृतीमध्ये अमर्याद माहिती प्रदीर्घ काळापर्यंत व्यवस्थितरित्या जतन केली जाते. माहिती प्रक्रियाकरणात या माहितीचे अर्थपूर्ण सुसंघटितकरण केले जाते, ज्यामुळे माहिती आ आठविण्याची सु प्रक्रिया सुलभ होते. ज्ञान, कौशल्य, अभिरुची, अभिवृत्ती या सर्व गोष्टी दीर्घ स्मृतीत असतात. त्यांचा परिणाम अवबोधांना अर्थ लावण्यावर होतो. प्रतिभावंत लेखकाच्या लेखणीतून उतरणारे शब्द त्यांच्या दीर्घकालीन स्मृतीतून हवे ते शब्द हव्या त्या ठिकाणी आठवल्यामुळे प्रकट होतात. व्यक्तीची एखाद्या घटनेनंतरची प्रतिक्रिया देखील तिच्या दीर्घकालीन स्मृतीतील आठवणींचा परिणाम असू शकते. त्यामुळे व्यक्ती एखाद्या अध्ययन घटकातील माहितीवर प्रक्रिया कशी करतो हे जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे असते. विद्यार्थ्यांचे अध्ययन कसे घडते, तो क विचार कसा करतो, कल्पना कशा करतो, त्यांचे का कशाकडे अवधान खेचले जाते, या सर्व गोष्टींचा उलगडा होण्यासाठी अध्ययनाचा माहिती प्रक्रियाकरण हा प्रकार महत्त्वाचा ठरतो. माहिती प्रक्रियाकरणाच्या संशोधनातून मिळालेल्या निष्कर्षामुळे माहिती वर्तनाचा अर्थ लावणे सोपे झाले आहे. केवळ निरीक्षणात्मकच नव्हे तर मनात चाललेल्या विचारांना माहितीतील सुसंघटित व अर्थपूर्ण केल्यास त्याचा उपयोग होतो हे स्पष्ट झाले. तिसरा आहे अर्थपूर्ण शाब्दिक अध्ययन. डेव्हिड आसुबेल यांनी लिहिले आहे. आपल्या या ग्रंथात एकोणीसशे त्रेसष्ट साली डेव्हिड आसुबेल यांनी अर्थपूर्ण शाब्दिक अध्ययन सिद्धांत मांडला. यांच्या मते संशोधन किंवा कृतीतून अध्ययन प्रभावी होत असेल तर ते काही वेळा या पद्धती वापरण्यास मर्यादा येतात. त्यावेळी आशयावर प्रभुत्व प्राप्त करण्यासाठी शाब्दिक अध्ययन किंवा व्याख्यान ही साधी, सरळ, सोपी पद्धत वा प्रभावी ठरते. आसुबेलच्या मते अनु मनुष्य आपल्या बुद्धीमत्तेमध्ये माहितीची साठवण व प्रक्रिया करतो. हे करण्यासाठी त्याच्यामध्ये एक कार्यक्षम यंत्रणा असते. या का यंत्रणेचे कार्य सुरळीतपणे होण्यासाठी कोणतेही नवीन ज्ञान सुसंघटित रचनेत संघटित होणे आणि नवीन ज्ञानाची जुन्या ज्ञानाशी सांगड घातली जाणे आवश्यक आहे. त्यासाठी तीन गोष्टी महत्त्वपूर्ण आहेत. एक, अध्ययनाचे उद्दिष्ट. दोन, विद्यार्थ्यांचे पूर्वज्ञान. तीन, माहिती सादरीकरण. एक, अध्ययनाचे उद्दिष्ट. कोणत्याही अध्ययनाचा उद्देश अध्ययन विस्ता विषयावर प्रभुत्व मिळवणे हा असतो. विषयावर प्रभुत्व मिळवायचे असेल तर तो विषयांशी विषयांश अर्थपूर्ण होणे आवश्यक आहे. त्यासाठी नवीन ज्ञानाची सांगड आधीच्या ज्ञानाशी घातली गेली पाहिजे. दोन, विद्यार्थ्यांचे पूर्वज्ञान. अर्थपूर्ण शाब्दिक अध्ययनासाठी विद्यार्थी नवीन ज्ञानाचे अध्ययन करण्यासाठी तयार असला पाहिजे. म्हणजेच नवीन ज्ञान स्वीकारण्यासाठी आवश्यक असेल ते असलेले पूर्वज्ञान त्याच्याजवळ असले पाहिजे. त्यासाठी नवीन माहिती देताना विद्यार्थ्यांचे पूर्वज्ञान तपासले गेले पाहिजे. तीन. माहितीचे सादरीकरण. माहितीचे सादरीकरण श्रेणीबद्ध व सुसंघटित असले पाहिजे. अमूर्त संकल्पनांपासून शेवटी विद्यार्थ्यांच्या पूर्वज्ञानातील संकल्पनांपर्यंत माहितीचे संघटन असावे. डेव्हिड आसुबेल यांचा हा सिद्धांत आशय, अध्यापन पद्धती आणि अभ्यासक्रम या तीनही घटकांशी निगडित आहे. बोधात्मक संरचना अनुभवाने तयार होते. ती स्थिर झाल्यानंतर नवीन अनुभवाने तिची संरचना बदलते. परंतु ज्ञानाचे व्यवस्थापन नीट झाले नाही, म्हणजेच जुन्या ज्ञानाची सांगड नवीन ज्ञानाशी योग्य रीतीने घातली गेली नाही, त्यातून नवीन माहिती किंवा संबोध स्पष्ट होत नाहीत. असे होऊ नये म्हणून योग्य अध्ययन अध्यापन पद्धतीचा वापर केला गेला पाहिजे. त्यासाठी शिक्षकाची भूमिका महत्त्वपूर्ण आहे. अध्यापनाच्या सुरुवातीस सुसंघटित माहिती विद्यार्थ्यांसमोर सादर करावी. या माहितीस अग्रसंघटन असे म्हणतात. यात सर्वसामान्य कल्पना विद्यार्थ्यांसमोर आधी मांडाव्यात. नंतर त्यांची उद्दिष्टे सविस्तरपणे शिकवावीत. हे करीत असताना विद्यार्थ्यांच्या पूर्वानुभवाशी त्यांची सांगड घालावी. नंतर नवीन संकल्पना विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांच्या जुन्या संकल्पनेशी किंवा त्यांच्या बोधात्मक संरचनेशी जोडली जाते किंवा नाही याबाबत जागरूक राहावे. अन्यथा नवीन अध्ययन अशक्य असल्या होऊन विद्यार्थ्यांचे विस्मरण वाढते. अध्ययन प्रक्रियेमध्ये अभ्यासक्रमाची रचना ज्ञानप्रक्रियेशी संबंधित असावी. प्रथम सिद्धांताचा अभ्यास, त्यानंतर त्यातील संबोध, त्यानंतर संबोध स्पष्ट करणारा आशय, आशयाची शीर्षके, उपशीर्षके, नंतर त्यांचे वर्गीकरण या क्रमाने अभ्यासक्रमाची रचना असावी. अशा पद्धतीने आसुबेलने आपल्या सिद्धांतामध्ये ज्ञानाचे संघटन, अध्यापन व अभ्यासक्रम या तीनही बाबींचा सखोल विचार करून अर्थपूर्ण शाब्दिक अध्ययन सिद्धांत मांडला. पुस्तकी ज्ञानाचे व्याख्यान पद्धतीने केल्या जाणाऱ्या सा सादरीकरणाला विरोध होत असताना त्याने आपल्या सिद्धांताद्वारे शाब्दिक अध्ययन अर्थपूर्ण करणारा सिद्धांत मांडला. अर्थपूर्ण शाब्दिक अध्ययन उपपत्तीचे शैक्षणिक महत्त्व. आसुबेल आपल्या सिद्धांताद्वारे आशयाचे संघटन, अध्यापन व अभ्यासक्रम रचना या तीनही घटकांची सांगड घातली. दोन. विद्यार्थ्यांचे पूर्वज्ञान व त्यांची क्षमता यांचा विचार करून अभ्यासक्रमाची रचना करताना आशयाची मांडणी विशिष्ट क्रमाने केली गेली.
तीन. अध्यापनात अग्रसंघटकाचा वापर केल्यास अध्यापन अध्ययन अर्थपूर्ण होण्यास मदत होते हे स्पष्ट झाले. चार. विद्यार्थ्यांची बोधात्मक संरचना संघटित करण्यासाठी त्यांना जास्तीत जास्त अनुभव द्यावेत. नवीन ज्ञान देताना त्याचा संबंध त्यांच्या अनुभवातून मिळालेल्या जुन्या ज्ञानाशी जोडला जावा. त्यामुळे अध्ययन दीर्घकाळ स्मरणात राहते हे स्पष्ट झाले. चौथा आहे कौशल्य अध्ययन. शब्द, विचार आणि कृती या तीनही बाबींचा समन्वयातून अध्ययन घडत असते. अध्ययनास कारणीभूत ठरणारी प्रत्येक बाब परस्परपूरक असते. तरीदेखील शास्त्रीय अभ्यासात सुलभता आणण्यासाठी मानसशास्त्रज्ञ त्यांचा स्वतंत्रपणे विचार करतात. कौशल्य अध्ययन हा अध्ययन प्रकार त्यापैकी एक होय. कृती वा सा स्नायूंच्या हालचालींच्या माध्यमातून केल्या जाणाऱ्या अध्ययनाला कौशल्य अध्ययन किंवा कारक अध्ययन असे म्हणतात. क्रीडा कौशल्य, यंत्र हाताळणे, नृत्य करणे अशा विविध गोष्टी करण्यासाठी व्यक्तीला अध्ययन करावे लागते. शाब्दिक माध्यमाद्वारे मिळविलेल्या ज्ञानाचा जेव्हा प्रत्यक्ष व्यवहारात किंवा कृतीत वापर करावा लागतो, त्यावेळी ती कृती सफाईदारपणे, कृतीने, गतीने व क कमी क्रमाने करता येते हे अपेक्षित असते. वेग, शक्ती आणि गुणवत्ता या तीन बाबी जेव्हा एखाद्या कृतीत योग्य प्रमाणात समाविष्ट होतात, तेव्हा त्या कृतीचे कौशल्य प्राप्त होते, म्हणजेच त्या कृतीचे अध्ययन होते. हे अध्ययन होत असताना संबंधित कौशल्याबाबतीतली भाषिक माहिती घेणे आवश्यक असते. पण ती माहिती केवळ माहितीच्या स्तरापर्यंत ठेवून कौशल्य प्राप्त होत नाही. उदाहरणार्थ, उत्तम रीतीने पोहता येण्यासाठी केवळ पोहण्यासंदर्भातील तात्विक माहिती समजून घेणे पुरेसे ठरणार नाही, तर त्याचबरोबर उत्तम रीतीने पोहणे म्हणजे केस याचे आदर्शीकरण पाहणे गरजेचे असते, ज्यामुळे आदर्श कृतीचे अनुकरण करणे जास्त सोपे जाते. नंतर जे कौशल्य शिकावयाचे आहे त्या कौशल्याचे संपूर्ण स्वरूप, त्या संपूर्ण स्वरूपातील छोटी छोटी उपकौशल्ये, ती उपकौशल्ये एकमेकांना योग्य वेळी, योग्य गतीने, शक्तीने एकरूप करण्याचे तंत्र माहीत करून घेणे आवश्यक असते. यानंतर त्या कौशल्याचा प्रत्यक्ष वापर करणे. वापर केल्यानंतर योग्य अयोग्य कृतींची निवड, योग्य कृतीच्या पुन पुनर्वापराचा सराव व त्या सरावानंतर येणाऱ्या अचूक वेग, शक्ती आणि गुणवत्ता या तीन बाबींच्या संपादनानंतर त्या कौशल्याचे अध्ययन होते. कौशल्यात स्वाभाविकीकरण येणे. कौशल्ये आत्म अध्ययनासाठी अध्ययनकर्त्याची केवळ शारीरिक नव्हे तर मानसिक तयारी देखील असावी लागते. प्रभावी प्रेरक, तज्ज्ञ मार्गदर्शक, पुरेसा सराव या प तीनही बाबी कौशल्य अध्ययनासाठी पूरक ठरतात. शारीरिक हालचालींच्या माध्यमातून केल्या जाणाऱ्या कोणत्याही कौशल्याचे अध्ययन करताना वरील सर्व बाबी महत्त्वाच्या ठरतात. म्हणून मानसशास्त्राच्या अभ्यासात कौशल्य अध्ययन या अध्ययनास अध्ययन प्रकारास महत्त्वाचे स्थान आहे. धन्यवाद.